हॅलो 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 काहीच नाही.
हवा मारून
याच्यामध्ये काय आहे का बघा.
आता हे बघा, हो,
बघा याच्यामध्ये काय आहे का
टाकाय पाहिजे.
हे बघा, हे हे बघा, हे
बघा, याच्यामध्ये काय आहे का बघा. हे बघा. काय आहे याच्यामध्ये? डांबर नाही, काहीच नाही, काहीच नाही. हे बघा.
काहीच नाही, काही.
रोड आलं, साईड पट्टी नाही म्हणा रोडला. वाहन आलं तर उभं कराय.
पाटील असते ते.
हम्म.
हनुमानला फोन करा, हनुमान नाही बरोबर आहे.
नाही, हनुमान नाही.
मी ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी गजानन पांचाळ तुम्हाला असं सांगतो की दोन हजार एकोणीसमध्ये हा का काम होतं. हे काम अ, एक वर्षाने लेट चालू केलं गुत्तेदारांनी आणि चालू करूनही हे काम एकदम निकृष्ट दर्जाचं केलं त्यांनी. एक एक दीड वर्षामध्येच या रस्त्याला खड्डे पडलेले आहेत आणि पुन्हा हे आणि याच्यावर रिपेरिंग करण्यासाठी आलेले आणि त्याच्यावर बी डांबर न टाकता अ, हे काम करत आहेत. आणि साईड पट्टी तर नाही चालला. पहिलं हे दोन हजार वीसमध्ये सुद्धा डा साईड पट्टी केली नाही आणि आताही बी साईड पट्टी नाही. अधिकाऱ्यांनी विमानातून न पाहता इथं प्रत्यक्ष येऊन या- इथं पाहणी करावे आणि जे हे जे रस्ता आहे, खड्ड्या न बुजवता डायरेक्ट रस्ता आम्हाला नवीन करून द्यावा. अशा बोगस गुत्तेदार गुत्तेदाराला पाठीशी न घालता कठोर कठोर ते कठोर कारवाई करावी व जनतेसाठी चकाचक रस्ता उपलब्ध करून द्यावा. धन्यवाद.